आज आपण येथे लहान मुलांसाठी गोड रव्याच्या शेवया बनवणार आहोत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी तीन मूठभर रव्याच्या शेवया घेऊन त्यांना बारीक करून घेतल्यानंतर त्यांना एका वाटीमध्ये काढून घेण्यास सुरुवात केलेली आहे. साधारणतः एक वाटी येथे आपल्या या रव्याच्या शेवया भरलेल्या आहेत. कढईमध्ये या रव्याच्या शेवया घालून घेऊन त्यांना येथे छान मी खरपूस भाजून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा या रव्यांच्या शेवयांचा कलर बदलला जातो आणि त्यांच्यातून छान खमंग वास येण्यास सुरुवात होते तेव्हा यामध्ये ज्या वाटीने येथे मी रव्याच्या शेवया मोजून घेतलेल्या आहेत त्याच वाटीने येथे मी तीन वाटी पाणी घालून घेऊन त्यामध्ये तीन चमचे साखर सुद्धा घालून घेतलेली आहे. या परफेक्ट प्रमाणामुळे आपल्या रव्याच्या शेवया छान शिजल्या जातात. येथे आपल्या रव्याच्या शेवयांना छान उकळी फुटलेली आपल्याला दिसत आहे. तसेच आपल्याला या रव्याच्या शेवया अधूनमधून छान हलवून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण अधूनमधून या रव्याच्या शेवया छान हलवून घेतो तेव्हा त्या खूप छान शिजल्या सुद्धा जातात आणि त्या खाली लागल्या सुद्धा जात नाहीत. जेव्हा आपल्या इथे रव्याच्या शेवयांमधलं पाणी आटलं जातं तेव्हा आपल्या इथे रव्याच्या शेवया बनवून तयार झालेल्या असतात. अशा प्रकारे आपल्या साध्या सिंपल चविष्ट अशा गोड रव्याच्या शेवया बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.